अर्जुन उवाच ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव। अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, आपण कर्मापेक्षा आत्मज्ञान श्रेष्ठ आहे असे मानता, तर मग हे केशवा, मला हे असले घोर कर्म का करावयास सांगता? मग आईका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कृपानिधी। मग अर्जुन म्हणाला, हे देवा कृपानिधे, तुम्ही जे वचन बोललात ते मी एकाग्रतेने श्रवण केले। तेथ कर्म आणि कर्ता उरेचिना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी। आत्मज्ञानाचा विचार केला तर तेथे कर्म आणि कर्ता असे काही उरतच नाही। हे अनंता, असे तुझे निश्चित मत आहे। तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामू करी, इये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता। तर मग हे श्रीहरी, हे पार्था, तू युद्ध कर असे कसे बरे म्हणतोस? या घनघोर युद्धामध्ये मला घालताना तुला काहीच वाटत नाही काय? हा गा कर्म तूची अशेष, निरंकरीसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी? अरे तूच कर्माचा संपूर्णपणे निषेध करतोस, तर मग माझ्याकडून हिंसात्मक कर्म का करून घेतोस?